नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 30 मार्च वार रविवार रोजचे टोमॅटो बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक 228, किमान दर 60, कमाल दर 200, सर्वसाधारण दर 140 रुपये कॅरेट. छत्रपती संभाजी नगर आवक 140, किमान दर 100, कमाल दर 120, सर्वसाधारण दर 110 रुपये कॅरेट. पुणे आवक 2296, किमान दर 120, कमाल दर 240, सर्वसाधारण दर 180 रुपये कॅरेट. राहता आवक 74, किमान दर 100, कमाल दर 200, सर्वसाधारण दर 140 रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक 463, किमान दर 160, कमाल दर 200, सर्वसाधारण दर 180 रुपये कॅरेट. संगमनेर आवक 130, किमान दर 60, कमाल दर 140, सर्वसाधारण दर 100 रुपये कॅरेट. धन्यवाद.